गंगाखेड बसस्थानकामध्ये सोयी आणि सुविधांचा अभाव असून यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. गंगाखेड बसस्थानकाचे बांधकाम सध्या सुरू आहे आणि त्यामुळे तात्पुरते बसस्थानक उभारण्यात आले आहे. एकीकडे धूळ आणि घाण कचरा हा त्रास असताना आता तात्पुरत्या बसस्थानकामधील पंखे देखील बंद असल्याने नागरिकांना गरमीमध्ये वाहनांची वाट पाहावी लागते. याकडे संबंधित यंत्रणेने लक्ष देऊन याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.
प्रत्येकाची प्रतिक्रिया अशी आहे की बस स्टँडमध्ये आलेले जे प्रवासी आहेत त्यांचे बेहाल व्हायले, तर गरमी खूप झालेली आहे आणि आभाळ ते आल्यामुळे कसं असते, म्हणजे ज्याला बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, त्यांचे हाल आले चांगले बस स्टँडला. सगळ्यांची वाटल्यास तर हे करा तुम्ही विचार, प्रत्येकाला प्रत्येकाची प्रतिक्रिया.
अं, या ठिकाणी तुम्हाला अं, ज्यावेळेस तुम्ही प्रवास करण्यासाठी या ठिकाणी आला, तुम्हाला या ठिकाणी कुठली सोयी सुविधा देण्यात आलेली आहे की नाही?
हो, कोणती सुविधा नाही इथं काय सध्या तर कोणती सुविधा नाही गंगाखेडमध्ये, कोणती बस स्टँडला सुविधा नाही कोणती सध्या.
या ठिकाणी तुम्ही पैसे घेतले का?
सध्या गरमी व्हायली सध्या, तर मग त्यांना ते फॅन चालू करायला पाहिजे त्यांनी इथं जे आहे ते इथं उपलब्ध करायला पाहिजे.
मासम्यान गोविंद अर्जुन शेंडगे या ठिकाणी कोण पंखे नाही तर आणि सगळे करून येणारे लोक बसणारे गरमी यायला व्हायले, लहान लेकरं व्हायले, तर गरमी जरा फॅन म्हणले तर फॅन नाही, एक ते फॅन जरा अशी खराब झालेला आहे.
Speciality hospital.
कमीत कमी फॅन तर बसवा, बसला इथं पुन्हा चोऱ्या व्हायल्या का ते लक्ष द्यावा जरा.
पंच्याऐंशी ऐंशी एकोणतीस.
काय तुमच्या मागण्या काय काय आहेत?
माझ्या मागण्या म्हणजे इथं आता प्रवासी जी बसलेली होतं ते प्रवासीसाठी फक्त पंखे तर चालू पाहिजे ना. आणि बस आल्यानंतर गर्दा दुनियाच व्हायला की आले की एकदम लढायलाच यायलेत, आले तर पाल कन्नडलाच यायलेत. नांदेडच्या गाड्या नाहीत, आले तरी गाड्या नाहीत, काही नाही. प्रवासी बेजार होती, प्रवासी मध्ये चढायला त्यातलं हातातली थैली चालली, गळ्यातलं चाललंय.
हा.
थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
या ठिकाणी कुठली सोयी सुविधा नाही असं तुमचं म्हणणं आहे.
सुविधा नाही. आता गरमीने बघा ना किती लोक बघा किती इकडे हवा मारायले, इकडे हवा मारायले.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.